समाधीचा विषय सध्या खूप मोठ्या प्रमाणात गाजत आहे. इतिहास संशोधकाचे मत आणि मतांतरे असून याविषयी कोणतंही एकमत होत नाही. जे काही असेल ते इतिहास संशोधकांनाच माहीत आणि त्याचं राजकारण करणाऱ्याला त्यातील नेमकी मेख माहीत. त्या विषयीच्या खोलात फारसं जाण्याची आवश्यकता वाटत नाही. पण सातारा नजीकच्या संगम माहुली येथे एका कुत्र्याची समाधी असून तो कुत्रा छत्रपती शाहू महाराज यांचा आहे. आत्ता तुम्ही बघत असाल तर एक कुत्र्याचं शिल्प दिसत आहे. ते शिल्प एका अखंड दगडावर कोरलेलं असून त्या दगडाचा काही भाग समाधीमध्ये बंदिस्त केला आहे. त्यामुळे हा कुत्रा मूळ दगडाचा एक भाग आहे. वेगळ्या दगडातील वेगळ्या दगडात त्याचं शिल्प असं अजिबात नाही. तुम्ही अगदी बारकाईने बघितलं तर त्या चंदेरी रंगातील कुत्र्याच्या बाजूला दोन दगडाचे जोड दिसत आहेत. त्या जोडामध्येच हा कुत्रा कोरलेला असल्याने ही समाधी मात्र कुत्र्याची आहे हे अगदी स्पष्ट होतं. त्या समाधीच्या वरच्या बाजूलाच एक कुत्र्याचं वेगळं असं शिल्प केलं असून ते शिल्प मात्र एका अखंड दगडात वेगळं बनवलेलं आहे. आत्ता तुम्ही पाहत आहात हे कुत्र्याचं एक वेगळं शिल्प. हे शिल्प सुद्धा बारकाईने जर बघितलं तर एका दगडावर कोरलेलं असून बरोबर या ठिकाणी या शिल्पाचा दगडाचा खालील भाग या समाधीमध्ये आतमध्ये बंदिस्त केला असल्याने हे शिल्प समाधीच्या वर उभारलं आहे असं म्हणू शकत नाही. या आजूबाजूला कुठंही या कुत्र्याच्या विषयीचा शिलालेख कोरलेला दिसत नाही, पण हे शिल्प छत्रपती शाहू महाराज यांच्या खंडेचे आहे असा अलीकडेच इथं एक फलक लावला आहे. तुम्ही बघताय की हा फलक लाल दगडामध्ये बांधलेली सुमारे अडीचशे वर्षापासूनची ही समाधी छत्रपती शाहू महाराजांच्या अत्यंत प्रिय आणि इमानदार खंड्या नामक श्वानाची आहे. चित्त्यासमान धावण्याची गती असलेल्या या खंड्याला छत्रपती शाहूंनी आपल्या दरबारामध्ये बसण्यासाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था करून जहागीरदार अशी सनद बहाल केली होती. खंड्याने शिकारी दरम्यान छत्रपती शाहू महाराजांचे प्राण वाचवताना स्वतःच्या प्राणाची आहुती दिली. श्वान समाधी असलेले भारतातील एकमेव ठिकाण म्हणून साताऱ्यातील संगम माहुली हे गाव प्रसिद्ध आहे असा इथं फलक लावलेला आहे. पण सध्या रायगडावर असलेल्या वाघ्या कुत्र्याच्या समाधीचा वाद हा मिटता मिटत नाही. ती समाधी नक्की कोणाची आहे ही इतिहासकारांची मतमतांतरे असली तरी जिथं दस्तूर खुद्द महाराणी ताराराणी साहेब, छत्रपती महाराणी येसुबाई साहेब आणि दस्तूर खुद्द हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या आणि छत्रपती शंभू महाराज उर्फ संभाजी महाराज यांच्या समाधीचा शोध अथक परिश्रमाने लावावा लागला, तिथं मात्र रायगडावर जो सध्या वाघ्या नामक कुत्र्याचा वाद गाजतोय त्याचा शोध मात्र लावायला कोणाला कशी फारशी तसदी पडली नाही, हाही संशोधनाचा विषय आहे. तूर्त आपण तो विषय बाजूला ठेवून खंड्या या कुत्र्याची समाधी बघत आहात. साताऱ्यापासून पूर्वेला चार किलोमीटर असलेल्या संगम माहुली गावाच्या कमानीतून आतमध्ये जाताना उजव्या बाजूला ही समाधी आहे. तुम्ही शिंदेशाही न्यूज या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर न्यूज चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि कधीही कुठेही आपल्या हातील मोबाईलवर बातमी, घडामोडी, बातमी आडची बातमी, संस्कृती, यात्रा, जत्रा, लोककला बघत राहा. धन्यवाद.